कवा बी टीव्हीवर येते आणि येऊन जाऊन मन की बात मन की, अबे साले कुछ तो काम की बात कर. अरे आमच्या जिव्हाळ्याचे काही मुद्दे बोल. अरे या देशात तुला केलं का हे सांग ना. मग काही सांगायला सोय नाही आहे. आता का लोकायले का सांगायचं आम्ही? अरे कलम तीनशे सत्तर हटवलं चांगली गोष्ट आहे, मान्य करतो मी. पण तुम्ही ज्या काश्मीरमधून कलम तीनशे सत्तर हटवलं तिथं श्रीनगर, पुलवामा, बारामुल्ला या डिस्ट्रिक्टमध्ये तुम्ही जागा काऊन नाही उभ्या केल्या? तुम्ही नॅशनल पार्टी आहे ना, तुम्ही पाचशे त्रेचाळीस जागा उभ्या करायला पाहिजे, काऊन नाही केल्या? का तुम्हाला माहीत आहे का तिथं लोक तुमच्या काऊन नाही आहे, काऊन उभे नाही केलं तुम्ही? माझा प्रश्न आहे या का तुम्ही कलम तीनशे सत्तर जम्मू काश्मीरचं हटवलं, त्या तीन जिल्ह्यात तुम्ही जागा उभ्या काऊन नाही केल्या? भारतीय राज्यघटना सांगते का जेवढा आपला धर्म आपल्यासाठी चांगला असतो, जेवढा आपल्या धर्माचा अभिमान आपण ठेवायला पाहिजे, तेवढाच आदर दुसऱ्याही धर्माचा आपल्या मनात असला पाहिजे. आणि हेच या देशाच्या संविधानानं आपल्याला शिकवलं. आणि हे चोट्टे म्हणते अब की बार चारसो पार. आणि त्याचेच BJP चे आणि काही आर एस एसच्या नेत्यानं स्टेटमेंट केलं का आमच्या देश, तुम्हाला जर देशाचं संविधान बदलवायचं आहे, साल्या बदलव बरं म्हणा, त्या ढुंगणाले फटाके नाही लावले तर संविधान बदलवायच्या गोष्टी करते. हे जे संविधान या देशातल्या सर्वसामान्य नागरिकाला न्याय देते, त्याचे हक्क त्याला देते, ते संविधान बदलवण्याचे प्रयत्न या देशाचं सरकार सत्तेत येऊन करण्याचं करून राहिले. म्हणून जर आपल्याला येणाऱ्या काळात हे लक्षात ठेवा, हे म्हणते काँग्रेसनं का केलं, तर जे चोट्टे तुम्ही इकून राहिले का नाही ते काँग्रेसनं केलं. कोण केलं? अरे या मोदी सरकारनं उद्योगपत्याची दहा लाख पस्तीस हजार चौतीस हजार करोड रुपयाची कर्जमाफी केली. दहा लाख, हे तर तीन महिन्याच्या अगोदरचे आकडे सांगून राहिलो. माहिती अधिकाराअंतर्गत रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाले मागितलेली माहिती आहे. आणि रिझर्व्ह बँकेनं मग डायरेक्ट नेटवरच टाकलं, तुम्ही रिझर्व्ह बँकेनं उद्योगपत्याचं कर्ज किती राईट ऑफ, राईट ऑफ म्हणजे माफ, किती माफ केलं तर दहा लाख चौतीस हजार करोड रुपयाचं कर्ज माफ केलं. या देशाच्या शेतकऱ्यावर फक्त दीड लाख करोड रुपयाचं कर्ज आहे. शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला पैसे नाही आहे म्हणते. आणि दोन हजार नऊ ले मनमोहन सिंगाचं काँग्रेसचं सरकार होतं, तेव्हा माननीय शरदचंद्रजी पवार साहेब कृषी मंत्री होते, तेव्हा बहात्तर हजार करोड रुपयाची कर्जमाफी या काँग्रेस सरकारनं केली.
आणि तुमच्याकडून ते कर्जमाफी होऊन नाही राहिली. म्हणजे उद्योगपत्याचं पहा, हे सरकार कोणाच्या बाजूचं आहे हे तुम्ही समजून घ्या. त्या मध्य प्रदेशात हसनदेव नावाचं जंगल कापलं, अदानीले तिथचे दगडी कोळशाच्या आणि लोहखनिजाचे कॉन्ट्रॅक्ट विकले, बंद जंगल, जल जंगल जमीन खतम, आदिवासी उघड्यावर पुरं. म्हणजे हे मुक्या अन्याले वर्तण्याचं आणि तुमची नड्डी पिचकाची. हो, तुमच्या अजी पीएम केअर फंड माहित आहे तुम्हाला? पीएम केअर फंड कोरोना होता तर तुम्हाला गुगलवर Google Pay, Google Pay, PhonePe, ठीक आहे, त्याच्यानंतर पेटीएम याच्यावर एक मेसेज याचा, पीएम केअरला मदत करा. आपली भावना होती, वा देशासाठी पैसे चालले बा, स-, स-, दे-, देश अडचणीत आहे. अरे काय टाटानं पाचशे करोड रुपये दिले, कोण शंभर करोड दिले, कोण दोनशे दिले, कोण शंभर दिले.